हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी madhurai तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता इथे बघा, आम्ही गेलो होतो मेल्यात, म्हणजे पंढरपूरमध्ये जी आषाढी वारी आली होती ना, तेव्हा इथं मेला भरला होता पंढरपूरमध्ये. तर तो मेला ना जवळजवळ एक दीड महिना होता, तरी आम्ही त्याच्या त्या पिरियडमध्ये एक दोनदा जाऊन आलो होतो पंढरपूरला, पण आमच्या काय लक्षात नाही आलं इथं आहे म्हणून, तर आम्ही काय गेलो नव्हतो तिकडे. तर असंच सहजच गेलो होतो आम्ही पंढरपूरमध्ये. तर तिथे गेल्यानंतर दिसला हा मेला रोडनं जाता जाता, तर मला काय राहवलं नाही मेला बघून. मी ना मेला, यात्रा किंवा जत्रा जे काय आपण म्हणू ते, पण त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the कशासाठी जात असेल ना, तर ते फक्त ब्रेकडान्समध्ये बसण्यासाठी. मला ब्रेकडान्स लय खूप आवडतो, प्रचंड आवडतो. मी कशातही बसत नाही, फक्त ब्रेकडान्समध्ये कितीही त्याला तिकीट असू दे आणि कितीही काही असू दे, पण मी ब्रेकडान्समध्ये बसतेच बसते. मला प्रचंड आवडतो ब्रेकडान्समध्ये बसायला, भलेही तुम्ही खायला न द्या, पण मला ब्रेकडान्समध्ये बसायला आवडतं. तर आता इथे मी ब्रेकडान्समध्ये बसलेलीच आहे बघा. तर आता तुम्ही म्हणाल तू एकटीच बसली का, मिस्टर खालीच दिसत आहेत. तर मिस्टर बसत नाहीत, पाय कोणत्याच ह्याच्यात बसत नाहीत ते, पाळण्यात नाही, ब्रेकडान्समध्ये नाही, कशातच ते बसत नाहीत. त्यांना भीती वाटते लहानपणापासूनच. ते काय बसले नाहीत शेवटी. त्यांना खूप वेळा मी आग्रह केला, बसा दोघे बसूया, तर त्यांचं असं होतं की नाही मी काय बसणार नाही, तुला बसायचं आहे तर तू बस. तर ते काय शेवटी बसलेच नाहीत, नाहीच बोलले ते. तर ते काय <clears throat> राहिलंच, मग मी एकटीच बसले. मग माझं असं असतं ना, कोणी बसा न बसा, पण मला पाहिजे तर मी बसणारच आहे. तर शेवटी मी बसले फायनली त्याच्यामध्ये. तर बऱ्यापैकी हा मेला आता उठायला लागला होता. बरेच जणांनी पाळणे खाली घेतले होते. आकाश पाळणा वगैरे तर एक एखाद एक एकच राहिला होता, बाकीचे अजून दोन होते ते पण खाली त्यांनी सगळे काढून पॅकिंग वगैरे चाललेली होती त्यांची, त्यामुळे जास्त काही नव्हते. आणि आता गर्दी पण जास्त नव्हती, का तर संपत आलेले होते आता मेला, एक दीड महिना होता. त्यानंतर मग आम्ही बाकीचं थोडंफार फिरलो, जास्त काय फिरलो नाही, एक दोन एक वीस एक मिनटं फिरलो असेल, जास्त काय फिरलो नाही. तर आता इथे बांगड्याच्या स्टॉलवर आलो होतो बघा आम्ही. कोणतीही बांगडी घ्या फक्त शंभर रुपये, छान होत्या, पण आम्ही काय घेतलं नाही. आणि इथे ना ह्याने घातलेले हे टी शर्ट आहेत ना, तर ते मी पंढरपूरवरून घेऊन आले. तर छान आहे टी शर्ट, आता थंडीचं किंवा पावसाळ्यात जरा गार वातावरण राहते, त्यामुळं मग मी त्याच्यासाठी फुल स्लीव्ह टी शर्ट घेऊन आले. चार टी शर्ट आणलेत त्याच्यासाठी मी, तर छान आहेत क्वालिटी त्याची. आणि आता इथून पुढे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ कंटिन्यू होतोय. तर आता आम्ही दुसऱ्या दिवशी चाललो होतो लग्नाला, आपल्याच समाजात समाजामधलं होतं लग्न, त्यामुळे आम आमच्या दोघांच्याकडं होतं लग्नाला जायचं. तर आम्ही चाललो होतो लग्नाला. <clears throat> तर घरापासून काही जास्त दूर नाही आहे, एक पंधरा वीस मिनटाच्या अंतरावरच आहे. तर आम्ही चाललो होतो लग्नाला, तर फायनली आम्ही कार्यालयावर पोहोचलो. पण आम्हाला लेट झाला होता कार्यालयात पोहोचायला. अक्षदा वगैरे पडल्या होत्या सगळ्या.
कुणा
मग आणि अक्षदा पडल्यामुळे काही जास्त तिथलं शूटच नाही केलं. सरळ गेलो, थोडा वेळ बसलो, गाठीभेटी घेतल्या, जेवण केलं, निघालो. तिथलं काही शूटच घेतलं नाही परत. परत नि निघताना आम्ही तिथून नर्सरीमध्ये आलो. म्हणलं आता पावसाळ्यात झाडे छान लागू होतात, त्यामुळे मग नर्सरीमध्ये आलो. आणि इथं आमचं डिस्कशन चाललं होतं की कोणती झाडं घ्यायची, कसली घ्यायची.
कुठलं लाल वे?
तर मिस्टरांनी हे घेतलं आहे बघा, छान आहे.
हा, छान आहे किती. आमच्यात पण
<clears throat> velvet जास्वंद आहे, छान आहे. तर आम्ही इथून ना चार रोपं घेतली, तीन गुलाबाची घेतली आणि एक जे की मिस्टरांनी पहिल्यांदा हात लावून घेतली होती ना ती ते झाड घेतलं होतं ना रोप, तर ते एक घेतलं आम्ही वेल्वेट जास्वंद. चारच घेतले. ऑलरेडी आधीच दारात आहेत, मोगरा आहे, शेवंती वगैरे छोटी मोठी झाडं आहेत, पण ही चारच घेतली बस म्हणलं एवढेच. त्यानंतर मग आम्ही निघालो घरी. गाडीत टिक मा पाठीमागे ठेवलेत झाडं आणि आम्ही निघालो आता घरी. रोपं घेऊन आल्यानंतर आम्ही लगेच काय लावली नाही, ठेवून दिली तशीच दिवसभर. संध्याकाळी लावायला घेतली. तर ही बघा आम्ही चार झाडं घेऊन आलो आहे. तीन गुलाब आहेत, एक जास्वंद आहे बघा, केशरी गुलाब एक आहे, लाल गुलाब एक आहे, एक वेल्वेट जास्वंद आहे आणि एक पिवळं गुलाब आहे. असे चार झाडं आणलीत आम्ही. तर आता इथे मिस्टर मिस्टरांनी खड्डा काढला ज्याच्यामध्ये झाडं लावायचे. हा बघा खोलवर असा खड्डा काढला जेणेकरून ते झाड बऱ्यापैकी आतमध्ये जाईल. तर इथे एक डबरं काढले आणि तिथे एक खड्डा काढला, असे दोन खड्डे काढलेत. तर ही बघा पिशवी, जी पिशवी असते ना त्यांची आलेली, तर ती काढून लावायची, त्यामुळे झाड चांगलं येतं. नाहीतर त्या त्याच्यामुळे पिशवी जर तशीच ठेव पिशवी सकट जर आपण जर ठेवलं तर ते पिशवी तशीच ठेवल्यामुळे कुजतं.
हे लाल जास्वंदाच आहे ना?
त्यामुळे पिशवी काढून लावायचं कधीही झाड लावताना.
जास्वंदाच आहे नाही?
तर आधी डबरं काढले आणि त्याच्यामध्ये पाणी ओतले जेणेकरून की गारवा त्याच्यामध्ये राहावा.
हे बघा, हे जास्वंदाचं आणले.
आणि परत इथून त्याच्यावरती झा झाड ठेवलं आहे ते आणि आता इथ इथं ते खड्डा मुजवून टाकतील.
हे आमचा बाबू बघा आम्हाला मध्ये मध्ये एंटरटेनमेंट करतोय.
झाड कुठं लावायचं आपण? कुठं लावायचं? इकडं सरळ तोंड बघून सांग, कुठं लावायचं? तिथं लावायचं. ही
रोप लावून झाल्यानंतर वरून पण थोडं पाणी घातलंय आम्ही त्याला आता. हे बघा, अशा पद्धतीने ते मुजवून घ्यायचं. मी काय लावलं नाही, त्यांनीच सगळं केलं. मी फक्त व्हिडिओ शूट केलाय. पण त्यांना कसं शेती असल्यामुळं त्यांना त्यातलं नॉलेज आहे बऱ्यापैकी, मला एवढं काय नॉलेज नाही त्यातलं, त्यामुळे त्यांनीच लावलं सगळं.
काय झालं?
बाजूला झेंडू पण लावलेला आहे आपण. तर फायनली वेल्वेट जास्वंद मिशन सक्सेसफुल. आणि आता इकडं पिवळं गुलाब पण लावतायत मिस्टर, खड्डा काढूनच घेतलेला आहे आधीच, तर त्याच्यामध्ये हे पण लावतील गुलाब.
ओ बाहेर येतोय मेधांश. ओ ग, लांबून पिवळा दिसतोय बघा, पुढं केल्यानंतर पांढरं दिसते लाईटच्या उजेडामुळे.
रात्रीचे दहा वाजलेत बघा आणि त्याचं कसं चाललंय ओरडायचं. सगळी गल्ली शांत झाली आणि हा ओरडतोय. दादासोबत त्याला बोलायचंय, त्याच्याशी खेळायचंय, पण दादा गेलाय वरती झोपायला, त्याचा फ्रेंड आहे.
दादा दादा म्हणायचं बाळा. जेवलास काय? काय खाल्लं? आ डोसा खाल्ला? मला डोसा, मला दे की डोसा. नको मग बाळाला, बाळाला देतो, बाळा बाळाला देतो का? तू खातो का डोसा? नाही खात का ग बाय? डोसा देतोय की दादा खायला? नाही नको.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night.